नमस्कार मंडळी, नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे महत्त्व आपण सगळ्यांनीच ऐकले आहे, पण धावपळीच्या आयुष्यात संपूर्ण सप्तशती पठण करणे सगळ्यांसाठी शक्य नसते. मग प्रश्न पडतो, देवीची उपासना अपूर्ण राहील का? पुण्य मिळणार नाही का? तर उत्तर आहे नाही. शिवशंकरांनी स्वतः पार्वती मातेला सांगितलेले एक गुप्त उपाय आहे. त्या उपायाने अल्प वेळेत तुम्हाला संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य प्राप्त होऊ शकते. आज आपण तेच जाणून घेऊ. प्रथम आपण बघू दुर्गा सप्तशती म्हणजे काय. दुर्गा सप्तशतीला Devi Mahatmyam असेही म्हणतात. दुर्गा सप्तशती देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे. या ग्रंथात 13 अध्याय असून तो 3 भागात विभागण्यात आला आहे. दुर्गा सप्तशतीमधील प्रत्येक अध्यायात भगवती देवीचा महिमा, महती, महात्म्य आणि देवीच्या स्वरूपांविषयी वर्णन करण्यात आले आहे. दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या भागात मधु कैटभ वधकथा, मध्यक्रमात महिषासूर संहार आणि उत्तरार्धात शुंभ निशुंभ वध तसेच देवीकडून सुरथ आणि वैश्य यांना देण्यात आलेल्या वरदानांविषयी विस्तृत माहिती देण्यात आली आहे. यात देवीचा पराक्रम, तिच्या स्वरूपांचे वर्णन आणि भक्तांना दिलेली वरदाने सांगितली आहे. हा ग्रंथ स्त्री शक्तीचे सर्वोच्च रूप उलगडून दाखवतो. आता आपण बघू दुर्गा सप्तशती म्हणणे शक्य नाही तर काय करावे. मात्र यावर एक सोपा उपाय असून कमी वेळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पूर्ण पुण्य मिळू शकते. सर्वप्रथम कवच, कीलक व अर्गला स्तोत्र म्हणावे. यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य प्राप्त होऊ शकते असे सांगितले जाते. एका पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांनी पार्वती देवीला या उपायाबाबत सांगितल्याचे म्हटले जाते. पण यातील सिद्ध मंत्रांचा गैरवापर करू नये, अन्यथा त्याचा विपरीत परिणाम होतो. आता आपण बघू नेमकी महादेव शिवशंकर व पार्वती देवी यांच्यामधील संवाद काय होता. पुराणातील एका कथेनुसार महादेव शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यातील एका संवादादरम्यान शिवाने पार्वती देवीला दुर्गा सप्तशती पाठाचे संपूर्ण पुण्य कसे मिळवावे याबाबत सांगितले. कुंजिका स्तोत्र पठण केल्यास दुर्गा सप्तशतीचे पुण्य प्राप्त होऊ शकते. मात्र कुंजिका स्तोत्राच्या सिद्ध मंत्रांचा वापर कधीही कुणाचे अहित करण्यासाठी करू नये, अन्यथा त्या व्यक्तीचे नुकसान होते. कुंजिका स्तोत्रासह कवच, कीलक व अर्गला स्तोत्र म्हणावे. मात्र नेमून दिलेल्या क्रमानेच पठण व्हावे असे सांगितले जाते. आता आपण बघू दुर्गा सप्तशती पठणाचे फायदे काय आहे.
नवरात्रातील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण केल्यास दुर्गादेवीचे शुभाशीर्वाद आणि कृपादृष्टी लाभते. अनेक संकटातून बाहेर पडण्यास यामुळे मोलाची मदत होते. दुर्गा सप्तशतीमधील अध्याय पठणाचे विविध लाभ मिळतात. तसेच भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात असे सांगितले जाते. दुर्गा सप्तशती पठणानंतर दान करणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. हे दान कपडे, अन्न, धान्य, पैसे किंवा इतर स्वरूपात असू शकते. यथाशक्ती आणि यथासंभव दान करावे. यामुळे देवीची कृपा अधिक स्थिर होते आणि प्रत्येक कठीण प्रसंगात आपल्याला तिचा आधार मिळतो. त्याचप्रमाणे कुंजिका स्तोत्र पठणाचे लाभ देखील आहे. नवरात्रात कवच, कीलक व अर्गला पठणानंतर कुंजिका स्तोत्र म्हणणे विशेष फलदायी मानले गेले आहे. यामुळे केवळ संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य प्राप्त होत नाही, तर आर्थिक समस्येतून मुक्तता मिळू शकते. कुंजिका स्तोत्र हे सप्तशतीचे संक्षिप्त रूप आहे. महादेवांनी पार्वतीला सांगितले की ज्याला संपूर्ण सप्तशती म्हणणे शक्य नाही, त्याने फक्त कुंजिका स्तोत्र म्हटले तरी त्याला तेवढेच पुण्य मिळते. याच्या पठणामुळे जीवनातील बहुतांश समस्या, अडचणी, आव्हाने, प्रश्न यांचे निराकरण शक्य होते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तर मंडळी, दुर्गा सप्तशती ही केवळ ग्रंथ नव्हे, तर भक्तांना संकटातून बाहेर काढणारा दिव्य मंत्रसंग्रह आहे. वेळ कमी असेल तर कुंजिका स्तोत्र, कवच, अर्गला आणि कीलक यांचे स्तोत्र म्हणावे. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.